बोर्लीपंचतन श्रीवर्धन रायगडमध्ये गुरुवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पौष पौर्णिमा या दिवसाचे औचित्य साधून श्री चिंचबादेवी देवस्थान कमिटी यांनी बोर्ली पंचतनमधील श्री चिंचबादेवी मंदिरात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महाप्रसादाचे आयोजन केले होते. यावेळी बोर्ली पंचतन व परिसरातील हजारोच्या संख्येने भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. संपूर्ण महाप्रसादासाठी लागणारे साहित्य हे कैलासवासी नेनमल किसनलाल जैन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचे कुटुंब विक्रांत नेनमल जैन, भावेश नेनमल जावई, श्री व सौ निशा प्रशांत पडवेकर, प्रवीण जैन यांनी केले होते. दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. संध्याकाळी पाच नंतर कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार आणि मान्यवर मंडळी उपस्थित होते. चिंचबादेवी देवस्थानच्या कमिटीचे अध्यक्ष सुजित पाटील यांनी ग्रामस्थांचे आभार मानले. राजू मधुकर पेडणेकर, बोर्ली पंचतन, श्रीवर्धन, रायगड.
मिळते नक्की. हो, इथं खाली बघा या.
आम्ही चावनीट.
आम्ही आलो पाहिजे दोन भैयांच्या मागे मध्ये.
तो आधी काढून घ्या.
नाही नाही, ते तू कोणाला हाय विचारायचं नाही, तू आपलं हे जे हाय दरवर्षाचं आहे तर आपण काढायचं.
आणि
सहा दागिने बोलले पण त्या एकदम बदली झाले तर फुकट पैसे जाणार आहे ते.
काळे काळे दिसतात का काय सगळे? हा वरती लाल आहे ना, त्याच्यामुळे. किती झालं? पाचशेच्या वर गेले असतील लोक जास्त. हा नक्की आकडा किती सांगू मला.
पुढच्याच पाचशे आणले म्हणजे त्या.
पुढच्या पाचशे आणले.
जाऊन ते करायला पाहिजे.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.
अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.